तुम्हाला पण दिवाळीसाठी असा मऊ आणि जास्त दिवस टिकणारा रव्याचा लाडू शिकायचा आहे का? तर चला मग बघूयात. नमस्कार, Manjiris Recipe तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा. आता फराळाला सुरुवात आपण करत आहोत. सगळ्यांना आवडीचे रव्याचे लाडू, पण रव्याचे लाडू करायला गृहिणींना खूप टेन्शन येतं, कारण त्याचा पाक कसा करायचा हे जमत नाही. तर त्यासाठी त्याचा पाक कसा सोप्या पद्धतीने करायचा, सोप्या पद्धतीने लाडू कसे करायचे की ते थोडे जास्त पण टिकले पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण पाच कप रवा, चार कप साखर, बदामाचे काप, काजू, बेदाणे, चारोळे, साजूक तूप आणि केशर हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. कढई आपली तापली आहे, त्यात आता मी इथे साजूक तूप घालते. बघा, हे जरा अर्धा कप तूप मी इथे आधी घालून घेते. आता यामध्ये काजू जे आहे ते थोडे मी तळून बाजूला काढून ठेवते. थोडे हलकेच तळून घ्यायचे, म्हणजे मग ते चवीला पण खूप छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. त्यात बदामाचे काप घातले आपण. आता हे सगळं आपण थोडंसं परतून साईडला काढून ठेवूया. चारोळे पण तेलातनं हे तुपातनं काढून घेऊया छान. आता रवा घालते बघा, आणि व्यवस्थित रवा आपण हा भाजून घ्यायचा आहे. पहिला गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावरती रवा आपण व्यवस्थित भाजायचा. बघून लागेल तसं आपण याच्यात तूप घालायचं आहे. आता परत ह्याच्यात मी जे राहिलेलं तूप आहे ते घालते. साधारण हे तीन टेबलस्पून आहे. बघायचं रव्याला कसं तूप लागतंय त्या पद्धतीने घालायचं आपल्याला, एकदम पण नाही घालायचं. मोठी कढई घ्यायची किंवा मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे रवा भाजायला आपल्याला खूप सोपं जातं, छान व्यवस्थित हलवता येतं. हा, इथं आपला रवा भाजतोय तोपर्यंत आपण ह्या बाजूला पाक करायला ठेवूया. हे चार कप साखर आहे. आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे दोन कप पाणी. बरोबर मोजून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मग पाक आपला अजिबात चुकत नाही. हे एक आणि हे दोन, म्हणजे तुमचं जेवढा हे असेल साखर त्याच्या निम्म बरोबर पाणी घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया आणि उकळून घेऊया आणि ह्याचा एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. आता हे बघा, चांगलं हे उकळलेलं आहे आणि असं व्हायला अजून ह्याला तार येत नाहीये. आता आपण हे बशीत घेऊन बघायचं आहे. आता हे असं होत आहे तोपर्यंत मी ह्याच्यात थोडं केशर घालते. आता आपण केशराचे एक पंधरा वीस काड्या घालूया, म्हणजे तो कलर त्याच्यात छान उतरेल पण आणि टेस्ट पण चांगली उतरेल. आता रवा बघा आपला छान भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात घालूया हे बेदाणे, त्यानंतर आपण हे थोडेसे तळून ठेवलेले काजू बदाम, बदामाचे काप आहेत आणि चारोळे, हे सगळं घालून आपण हे सगळं एकजीव करून घेऊया.
रवा आपला पूर्ण व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पाक पण आपला होत आलाय, त्याच्याकडे थोडंसं बघूया आहे. आता परत आपण चेक करूया. आपण काय करायचं, एक एक मिनिटाला चेक करत राहायचं, म्हणजे खूप पुढं पण जायला नको तो आणि खूप कच्चा पण राहायला नको. आता परत मी हा पाक घेते इथे बघा, बशीत घेते, बशीच्या एका बाजूला घ्यायचं, प्रत्येक वेळेस वेगळी बाजू घ्यायची, तर तुम्हाला लक्षात नाही तुम्ही वेगळ्या बशा घेतल्या तरी पण चालतंय. इथं गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता हा थोडा फुकून झाला की आपण हातावर घ्यायचा आणि बोटावर, आणि असं आपण आता ह्याला अशी छान तार आलेली आहे, दिसते का बघा तुम्हाला. आता रवा आपण ह्याच्यात पाकात घालूया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आता हे व्यवस्थित आपण रवा पाकात मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे घालूया वेलदोड्याची पावडर. ही साधारण दोन टीस्पून वेलदोड्याची पावडर आहे. आता वेलदोड्याची पावडर पण कशी केली मी तुम्हाला सांगते. वेलदोड्याची मी दाणे काढून घेतले आणि त्याच्यामध्ये साखर घातली, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. साधारण एक अर्धी वाटी वेलदोड्याचे दाणे घेतले आणि त्यात अर्धी वाटी साखर घातली आणि सगळं एकत्र मिक्सरला छान वाटून घेतलं. म्हणजे आता ही वेलदोड्याची पावडर आपल्याला फराळामध्ये सगळ्याला वापरते, करंजी असू दे, बेसनाचे लाडू असू दे किंवा कुठल्याही गुळाच्या पदार्थ आपल्याला वापरायचे असेल वेलदोड्याची पावडर तर आपण ह्या पद्धतीने वापरू शकतो. आता पाकात रवा चांगला मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण झाकूया आणि हे घट्ट होईपर्यंत आपण थांबूया आणि नंतर आपण त्याचे लाडू वळून घेऊया. बघा, हे लाडूचं आपलं इतकं छान मिश्रण झालेलं आहे. जवळजवळ आपल्याला दोन ते अडीच तास लागले हे घट्ट व्हायला. आता आपण ह्याचे लाडू करून घेऊया. मी तो परातीत हे काढून घेतलेलं आहे आणि असं चांगलं मोकळं करून घ्यायचं अगदी व्यवस्थित, आणि मग ह्याच्यात लाडू बांधायचं. किती परफेक्ट झालंय बघा आपलं, हे अतिशय छान झालेलं आहे. हे छान आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. किती मऊ सुद्धा आणि सुंदर आहेत, किती मस्त झालेले आहेत, अगदी छान. हे लाडू ओलसर आहेत. असेच आपण आता ताटात पसरून एक दोन तीन तास ठेवायचे आणि त्यानंतर मग तुम्ही ते डब्यात भरून ठेवायचे आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Manjiris Recipe channel subscribe करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील.